तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खमंग रुचकर हिवाळा स्पेशल गरमागरम आणि अगदी गुबगुबीत असा बटाट्याचा पराठा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, Ruchkarswad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत खमंग आणि अगदी झटपट होणारा बटाट्याचा पराठा. जसं की तुम्ही कधी हॉटेलमध्ये खाल्ला असेल किंवा कुठल्या ढाब्यावर खाल्ला असेल, सेम तशाच प्रकारे एकदम खमंग असा बटाट्याचा पराठा कसा बनवायचा ते पाहूयात. इथे मी पाच बटाटे घेतलेले आहेत आणि याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आणि शक्यतो गरम गरम बटाट्याचं कधीही पराठा करायचा नाही, नाही बटाटे उकडून घ्यायचे, पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर याचे सालं काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे बघा, आणि बटाट्याला चार शिट्ट्या जरी केल्या तरी एकदम छान असे बटाटे शिजले जातात. मीडियम गॅसवर, फास्ट गॅसवर शक्यतो करायचे नाही. फास्ट गॅसवर जर करायला जाल तर जास्त शिट्ट्या होतील आणि व्यवस्थित शिजणार नाही. त्याचे सालं काढून घेऊया. आता बटाटा सोलून घेतल्यानंतर ह्याला एकतर मॅश करून घ्या अशा मॅशरनी, किंवा मग जी खिसणी असते तुमच्याकडे त्याने खिसून घेतलं तरी पण चालतं. जेणेकरून व्यवस्थित असं तुकडे राहिले नाही पाहिजे, म्हणजे पराठा जे आहे ते फुटणार नाही. तर असं जर करून घेतलं, जास्त क्वांटिटीमध्ये जर करत असाल तर असं पटकन होतं खिसण्यापेक्षा. हे बघा अशा प्रकारे. तर सर्व बटाटे आपण मॅश करून घेऊया. असं खिसत बसायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे असं पटकन होतं. आणि बटाटे छान शिजल्यानंतर किंवा थंड करून घेतल्यानंतर असं कोरडं कोरडं सारण होतं, ओलसरपणा त्यात राहत नाही. तर हे बघा एकदम पटकन असं मॅश झालेलं आहे. आता याचं वाटण कसं बनवायचं ते पाहूया. आता इथं अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत आपण, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत मी, थोडेसे अर्धा इंच आल्याचा तुकडा किंवा एक इंच घ्या, अर्धी कांडी लसणच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची पाच घेतलेली आहेत. आपण याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा वापरणार आहे, त्यामुळे हिरवी मिरची पाच घेतली. आणि हिरवी मिरची शक्यतो तिखट असावी, तिखट असेल तर पराठा छान चवीला लागतो. आता ह्याचं वाटण करून घेऊया. याचे असे तुकडे करून टाकायचे आहेत. आता बऱ्याचदा काय होतं, हॉटेलमध्ये वगैरे असं कच्चंच वाटण टाकलं टाकतात, पण पराठ्यामध्ये आता तिचं जे सारण आहे ते आपण परतत नाही, त्यामुळे याची कच्ची टेस्ट लागते किंवा मिरचीची बी वगैरे सॉफ्ट होत नाही, त्यामुळे थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटून घेऊया. तर अगदी एखादा चमचा पाणी टाकून आपण वाटून घेतले. कोथिंबीरीच्या काडी टाकल्यामुळे जास्त पाण्याची गरज पडत नाही, परतल्यामुळे ते बी सॉफ्टसुद्धा होतं आणि मध्ये खाताना लागत नाही, त्यामुळे परतून घ्यायचं थोडंसं. आता इथं खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. सध्या कोथिंबीर मार्केटमध्ये जास्त प्रमाणात येते. कोथिंबीरीच्या पानापेक्षा त्याच्या काड्यामध्ये जास्त पोषणतत्व असतात, त्यामुळे काड्याचा वाटणामध्ये आवर्जून वापर करायचा. तर इथं खूप सारी कोथिंबीर घेतली, हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहे. आणि थोडासा कढीपत्ता आणि पुदिन्याचे दोन तीन पानं. इथं आपण अगदी पाव पळी तेल टाकून घ्यायचं आहे, जास्त पण तेलाचा वापर नाही करायचा. थोडीशी मोहरी टाकून घेऊया. बारीक कांदा, म्हणजे खूप मोठा नाही, अगदी बारीक असा कट करून घेतलाय. कांदा असाच जर टाकला तर मग पराठा फुटू शकतो, त्यामुळे कांदा सुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया.
पुदिना आणि कढीपत्ता मी बारीक असं कट करून घेतलाय. अगदी थोडंसं मीठ टाकून घेऊया कांद्याला चव येण्यासाठी. आणि इथं पाच मिरचीचं वाटण जरी केलं तरी तेवढं टाकायचं नाही आपल्याला, साधारण एक ते दीड चमचाच टाकायचा आहे. तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण सगळं जर टाकलं तर खूप तिखट होईल. आता हे थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊया, जेणेकरून बी आणि कांदा सॉफ्ट झाला पाहिजे, म्हणजे पराठ्यामध्ये व्यवस्थित लागतं. तर याच्यामध्ये चुटकीभर हळदी पावडर टाकून घेऊया, पाव चमचा मीठ, चुटकीभर हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर. हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही असंच कच्चं जरी टाकायचं असेल, तुम्हाला गडबड असेल तरी टाकलं तरी चालतं. तर हे छान परतून झालंय, जास्त पण परतायचं नाही आपल्याला हे. आणि पाव चमचा लाल तिखट. आता हे गॅस बंद करून घेऊया, जेणेकरून मिरची करपणार नाही. फक्त बी मध्ये मध्ये लागतं किंवा त्याचं कच्चं पण लागू नये यासाठी मी थोडंसं परतून घेतलंय. तर हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये टाकून आपण सर्व मिक्स करून घेऊया. अगदी थोडासा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून हे पूर्ण मिक्स करून घेऊया. हा पराठा अगदी चवीला खमंग होतो, तरीही तुम्हाला बटाटा टाकल्यामुळे वाटत असेल की याच्यामध्ये थोडासा आणखीन मसाला ॲड करावा, तर मॅगी मसाला साधारण अर्धा चमचा जरी ॲड केला तर अगदी चवीला खमंग होतं आणि मुलंसुद्धा आवडीनं खातील, जे खाणार नाहीत ते सुद्धा खातील. पण याच्यामध्ये आपण घरगुती मसाले वगैरे टाकले तरीही खूप चवीला खमंग हा पराठा होतो आणि पराठ्याचं सारण एकदम परफेक्ट असं आणि खमंग असं तयार झालेलं आहे. आता इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाटी. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याच्यानुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर दाबून दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे चणा डाळीचं पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच बेसन पीठ. यामुळे पराठा जो आहे ते एकदम खुसखुशीत आणि खमंग होतो. आणि हा दुसरा चमचा. आता हे पीठ छान मिक्स करून घेऊया. मीठ पण पूर्ण पिठाला लागलं पाहिजे आणि डाळीचं पीठसुद्धा पूर्ण पिठात मिक्स झालं पाहिजे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून, खूप घट्ट नाही तर मीडियम असं आपल्याला हे डो करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकलं तर सैलसर होईल आणि नंतर आपल्याला पराठा जो आहे ते फुटल्या जाईल. तर थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे याच्यातलं ग्लुटेन जे आहे ते रिलीज होतं आणि पीठ छान मुरल्या जातं, कणनाकण भिजल्या जातो. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पराठ्याचं पीठ मळताना खूप घट्ट किंवा खूप सैलसर असं मळायचं नाही. खूप सैलसर झालं तर पराठा फुटू शकतो. त्यामुळे बघू शकता पीठ आपलं मळून झाले एकदम सॉफ्ट असं. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया. तर तर याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया, म्हणजे याला साल आल्यासारखं होत नाही, त्यामुळे पिठाला थोडं का होईना तेल लावून ठेवायचं पीठ मळल्यानंतर. दहा ते बारा मिनिट किंवा जास्तीत जास्त पंधरा मिनिट हे पीठ झाकून ठेवूया. आता इथं दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत, पीठ एकदम सॉफ्ट असं झालं आहे बघा. थोडंसं आपण चपाती करायला घेतो तेवढा गोळा घ्या किंवा जास्त असं चपाती खाल्ल्यासारखं लागू नये, त्या जे आपण सारण घेतले त्यापेक्षा निम्मा गोळा घ्यायचा, म्हणजे पराठा छान लागतो. तर इथं अर्धा किलो बटाट्यापासून असे सहा ते सात मोठे मोठे जाड साईजचे पराठे करण्यासाठी अगदी मोठा मोठा गोळा केलेला आहे. अगदी मुलांना देणार असेल त्यातलं निम्म किंवा छोटे छोटे पराठे केले तरी चालतील, याच्या दुप्पट होतील. तर आता ह्या पिठामध्ये कोरड्या पिठामध्ये घोळून याची वाटी बनवून घ्यायची. मी पहिल्यांदा करत असाल तर थोडंसं लाटून घेऊन याच्यामध्ये सारण घालायचं आहे, पण असं केल्यानंतर पटकन वाटी तयार झाली की मग सारण भरायला व्यवस्थित येतं. हे बघा अशा प्रकारे. आता याच्यामध्ये हे सारण टाकून छान पॅक करून घ्यायचं. आणि हा पराठा खूप असा पातळ लाटायचा नाही, जाड थोडासा ठेवायचा. आपण गव्हाचं पीठ जे आहे ते थोडंसं घेतलेलं आहे सारणापेक्षा. आता याच्यामध्ये बुडवून परत ह्याचं थोडंसं हाताने असं पसरवून घेतलं की पराठा फुटत नाही आणि सारण जे आहे ते सर्व बाजूला व्यवस्थित आणि सारखं जातं. असं हाताने करून घ्या किंवा असं पोळीपाटवर जर दाबून केलं तर एखाद्या वेळेस लाकडाचा पोळीपाट असला तर चिकटलं जाऊ शकतं, त्यामुळे ह्याच्यावरच करायचं. थोडंसं पीठ खालच्या बाजूला टाकून घ्यायचं आणि अगदी हलक्या हाताने हा पराठा असा लाटून घ्यायचा. आणि सारण परफेक्ट जर झालं तर अजिबात पराठा फुटणार नाही. तर हे बघा सारण काठोकाठ भरलेलं आहे सर्व बाजूनी. आणि हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये अगदी जा असं टम्म फुगलेले किंवा असं लुबलुबीत पराठे असतात, तर त्यामध्ये सारण जास्त घालतात. हे बघा कडेपर्यंत सारण आपलं भरलेलं आहे आणि खूप पण पातळ लाटायचं नाही. आपण लाटणं जरी फिरवलं तर हे बघा असं सारण दिसतं, पण ते वरती येत नाही, फक्त दिसतं. तर कडा थोड्याशा पातळ करून घ्यायच्या, म्हणजे लाटून घ्यायच्या. तर एवढ्या साईजचं करायचं, खूप मोठा करायचा नाही पराठा. हे बघा अजिबात फुटलेला नाही, एकदम परफेक्ट असा आपला पराठा झालाय. थोडासा जाड साईजचा ठेवायचा. आता आपण भाजायला घेऊया. इथे पॅन गरम करायला ठेवलं होतं, अगदी एक दोन थेंबच तूप टाकून घ्यायचंय, पहिल्यांदा जास्त टाकायचं नाही. आणि जी लाटलेली बाजू आहे ती खालती टाकायची, म्हणजे पीठ झटकता येतं.
गॅस मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवर थोडंसं पाच मिनिट भाजून घ्यायचं, म्हणजे पराठा खमंग भाजला जातो. आता थोडेसे असे फोड आल्यासारखे येतात तेव्हा पलटून घ्यायचा पराठा. आता आपण याच्यावरती तूप टाकून घेऊया. जितकं सारण व्यवस्थित भराल बटाट्याच्या पराठ्यामध्ये तेव्हा तो पराठा अगदी मस्त चवीला लागतो. खालची बाजूसुद्धा थोडी भाजलेली आहे, याला असं फुलायला लागलाय पराठा. आता आणखीन एकदा पलटून घेऊया. ह्या पण बाजूनी तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप, बटर कशाचाही वापर केला तरी चालतं. आणि थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम टेस्टी असं खावं असं वाटतं. हे बघा, एकदम मस्त असा पराठा झालेला आहे आणि एकदम गुबगुबीत असा भरल्यामुळे हे बघा. आता भाजल्यानंतर थोडासा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा, म्हणजे खुसखुशीत पराठा होतो. आणि रोज रोज भाजी पोळी भाकरी हेच खायचं सुद्धा मुलांना आपल्याला कंटाळा येतो. तर एखाद दिवशी सुट्टीच्या दिवशी किंवा मग मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवता. एकदम परफेक्ट असा आपला झालेला आहे, कुठेही फुटलेला नाही, बघू शकता. सारण परफेक्ट झाल्यामुळे तर मस्त पराठा आपला झालेला आहे. तर असा खरपूस आणि छान भाजून घेतला की आपण बेसन पीठ टाकल्यामुळे एकदम खुसखुशीत असा पराठा होतो. हे बघा, किती मस्त भाजलाय सुद्धा. आता हा काढून घेऊया, किती सुरेख दिसतोय. तर आणखीन एक दुसरा करून दाखवते पराठा तुम्हाला सोप्या पद्धतीनं. तर नवीन शिकणारे असतील तर वाटी बनवायला थोडंसं परेशानी होते, तर असं थोडंसं लाटून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर थोडंसं तूप लावून घेऊया आणि थोडंसं कोरडं पीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे जी सारण आपण बनवलेलं आहे ते जसं की आपण असं पिन करतो तसं हे करून घ्यायचं, पण व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं, नाही तर पराठा जो आहे फुटू शकतो. असं करून घेतल्यानंतर हे थोडंसं एक्स्ट्राचं निघलेलं पीठ काढून घ्यायचं आणि परत याला अशा प्रकारे छान सारण जे आहे ते आतलं पसरलं पाहिजे. थोडंसं खालती कोरडं पीठ टाकून परत ह्याला लाटून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा पराठा. आणि खाली चिकटत असेल तर थोडासा उचलून ठेवायचा, म्हणजे चिकटल्यामुळे फुटू शकतो. तर हे बघा, एकदम व्यवस्थित असा होतो. सारण टाचोटाच भरलेला असल्यामुळे आता हे आपण तव्यावरती टाकून घेऊया. पीठ व्यवस्थित झाल्यामुळे अगदी पटकन लाटल्यासुद्धा जातो. आणि टाकताना ही जी आहे पिठाची बाजू ही थोडीशी झटकून घ्यायची आणि ही लाटलेली बाजू खालच्या बाजूला गेली पाहिजे, अशा प्रकारे करून घ्यायचं. आता पराठा टाकून घेऊया.
पहिल्यांदा टाकताना मीडियम गॅसवरच पराठा छान भाजून घ्यायचा. आता थोडंसं भाजल्यासारखा वाटला की परत याला परतून घेऊया. बघू शकता अजिबात फुटलेला नाही पराठा आपला. तर छान असा खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. एकदम गुबगुबीत आणि मस्त हे पराठे होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता भाजलेला आहे, अगदी सुरेख आणि मस्त आपले पराठे झालेले आहेत, बघू शकता. तर अशाच प्रकारे सर्व पराठे मी करून घेते. तर बघू शकता एकदम मस्त आणि खुसखुशीत आपला पराठा झालेला आहे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. तर अगदी काटोकाट याच्यातलं सारण भरलं असल्यामुळे चवीला खूप खमंग असा हा पराठा लागतो. खूप गरम आहे. तर हे बघा एकदम मस्त असं वाफा निघतं त्याच्यातून. हे बघा एकदम गरमागरम तुम्ही दह्यासोबत खा किंवा तुमच्या आवडीनुसार खाऊ शकता. तर अशा प्रकारे मस्त दही आणि पराठा गरमागरम नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.